दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
अ, सर्वात प्रथम तुम्हाला अभिनंदन. कुठेतरी आज एक चांगला असं मैदान आपला खासदार केसरीचा या मुंबई भागामध्ये झाला आणि तिथं आपला दुसरा क्रमांक आलेला आहे. कुठली गाडी पलवली ही माहिती द्या आम्हाला आणि या मैदानाविषयी काय बोलाल?
भाऊ आज आपण अ, इस्ला इस्माईल पटेल अ, समीर अ, इस्माईल कॅप्टन समीर भैया पटेल संभाजीनगर इथल्या आपण अ, आझाद उतरवला आणि त्याच्यासोबत चित्राला उतरवलं होतं. चित्राचं नियोजन आपण नानू मुकादम यांच्याकडून झालं होतं,
कोनगाव भिवंडी.
कोनगाव भिवंडी.
आणि दोन नंबरचा मान मिळाला, गाडी कशी पळाली काय सांगाल?
अ, आज भाऊ ह्या गाडीला घ्यास खूपच आहे, कारण ह्याच्या आधी पण तीन चार तीन ते चार मैदानं ही गाडी गोवालामध्ये कंटिन्यू आहे. दोन नंबर, एक नंबर, तीन नंबर हे कंटिन्यू तीन नंबरच्या वरतीच ह्या गाडीचे नंबर आहेत. त्याच्यामुळे ह्या मैदानामध्ये खूप आशा होती आम्हाला की आपण शंभर टक्के गोवालामध्ये राहू आणि एक महादेवाच्या नंदीने ती गोष्ट आमची निश्चितच खरी ठरवली.
अ, मला वाटतं तुमच्या दावणीचा लक्ष पण तुम्ही आणलेला, गटपास झालेला होता अ, आणि सेमीला थोडे मार्क आली, पण कुठेतरी बघा दोन नियोजन होतं तुमचं. अ, दोन्ही चिठ्ठ्यांना आपल्या बाबांचं नाव होतं गोपाल बाबा महाराज अ, चिंचपाडा कल्याण. खरोखर एक अ, बाबांची कुठे कुठेतरी परंपरा आहे ती ती जपता तुम्ही आणि बाबांविषयी काय बोलाल?
नक्कीच भाऊ, आपली गाडी ही गोपाळबाबा महाराज म्हात्रे ह्यांच्या नावानेच पळते आणि बाबांची हा इच्छा होती की आपण एक नंबरामध्ये पळालो पाहिजे. पूर्ण ग्रुपची आपली इच्छा होती एक नंबरमध्ये पळालो पाहिजे. त्या हिशोबाने आपण या दोन गाड्यांचं नियोजन ठेवलं होतं. एक तर आपला लक्षाचं ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर आपण आझादचं ठेवलं होतं. लक्षाचं जर म्हणायचं झालं, आपण गट चांगल्या प्रकारे काढलं होतं. सेमीला कुठेतरी आपण म्हणजे बॅक बॅडलक आपले एवढे होते की लक्ष हा पब्लिकला गाडी लागली आणि पब्लिक एवढी पूर्ण तासामध्ये उतरली होती, त्याच्यामुळे कुठेतरी पब्लिकचा फटका एक बसला आणि गाडी आपली खाली पूर्ण तास चेंज झालं त्याच्यामुळं. नाही तर आज तुम्हाला ती पण गाडी एक फायनलला आपल्या दोन गाड्या नक्कीच बसल्या असत्या.
अ, जे आझाद आझाद ना आझाद पळवला आझाद आणि चित्रा ही गाडी तीन फेरे कशी पळाली काय सांगा?
हो, आझाद. भाऊ या गाडीबद्दल बोलायचं झालं तर गॅस खूपच छान तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे आहे. गट आपण चांगल्या प्रकारे काढला होता आणि एक सेमीला जरा धाकधूक लागली होती आम्हाला, कारण महाराष्ट्रातील देव ज्याला आपण म्हणतो असं बकासूर हा सेमीला लागला होता. त्याच्यामुळे कुठेतरी आमच्या मनामध्ये एक एक धाकधूक चालली होती. पण एक विश्वास हा आम्हाला आमचा आझादवर खूप होता की शंभर टक्के हा गाडी लावणार आणि कुठेतरी म्हणजे चुरस एवढी होती का कुठे घासाघाशीमध्ये तरी गाडी झाली पाहिजे आपली. पण आझादनी ती गाडी आपली लावली आणि आज म्हणायचं तर ह्या मान आम्हाला मिळवून दिला, खूप मोठी गोष्ट आमच्यासाठी ती.
बरोबर आहे. अ, तिन्ही फेऱ्यांना ड्रायव्हर कोण बसवलेला काय सांगा?
तिन्ही फेऱ्यांना आपल्याला ड्रायव्हर आपण संभाजीनगरचेच बसवले होते. त्याच्यानंतर शौकेतबाई आणि
नाम शौकेत भाई.
आणि जावेद दुरुकर.
जावेद दोरकरी यांना बसवलं होतं आपण.
कुठेतरी बघा त्यांनी पण आज तुम्हाला या ही जी ढाल मिळालेली आहे याच्या मागे मागे कुठेतरी त्यांचा पण एक मोठा हात आहे. काय बोलाल त्यांच्याविषयी?
हो नक्कीच भाऊ, कारण गाडीवर बसणं हे काही खाऊ नाही आहे, सोपी नाही आहे आणि गाडीला गॅस पण खूप आहे त्याच्यामुळं.
सोपे गोष्ट नाही.
आणि सेकंड गोष्ट असं म्हणायचं झालं तर
गाडी पुरा आवरून.
या गाडीला गॅस अशी आहे की एक खाली चित्र्या हा खूप मस्ती करतो, त्याच्यानंतर सुटल्यानंतर ती गाडी तासबाद नाही हो, हे सर्व ड्रायव्हरच्या हातामध्ये असतं. गाडी पळते, बैलं प्रत्येक पळतात, पण आपला ड्रायव्हरवर डिपेंड असतं ती गाडी कशा पद्धतीने लावली पाहिजे, कुठे कुणाला आपण हातामध्ये धरलं पाहिजे, कुठे कुणाला उचलायचं, ह्याच्यामुळे आपली गाडी आज फायनलला बसली आहे.
तमाम गाड्या गाडा मालक इथं अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेलं, कुठेतरी अ, कोणाला या- यश आलं, कोणाला अपयश आलं, सर्वांसाठी काय एक मेसेज असेल?
भाऊ नक्कीच आता आपण बघायचं झालं तर आज ज्या नामचीन गाड्या होत्या आणि गुळालासाठी समजा आपण की मानूनच चाललेलो का ह्या शंभर टक्के गाड्या राहतील, पण कुठेतरी गटाला मार खाल्ला. हा एक गोष्ट म्हणायची तर आपला हरण्याना साई पळाला आज, पण हर ओपन गट खुल्ला काढला त्यांनी, पण एक बॅड लक कुठेतरी बैलाची आणि आज त्या बैलाला एवढा मार लागला आपल्या हरण्याला की निकाल घेतल्यानंतर बैल एकदम ढेपलून खाली पडला आणि गट पास करून बैल सरळ घरी नेला.
अ, साईराज दादांविषयी काय बोलाल? ते पण मैदान चांगलं बघ.
भाऊ नक्कीच साईराज दादांचं खूप खूप आभार की त्यांनी हा मुंबईमध्ये हा तीन फेऱ्यांचं मैदान कधी घडत नव्हतं, पण त्यांनी घडवून आणलं हे मोठ मोठं मैदान. आणि हा दुसरा वर्ष होता, पहिला वर्ष मागच्या वर्षी केलं होतं त्यांनी, त्यावेळेला बुलेट ठेवली होती. ह्या वर्षी त्यांनी मोठं आयोज आयोजित केलं होतं, त्याच्यामध्ये एक रेनॉल्टची कार ठेवली होती, सेकंडला बुलेट ठेवली आणि आपण बुलेटचा आज मानकरी झालो. आणि जर मैदानाबद्दल म्हणायचं झालं तर साईराज भाऊंनी मैदानाला कुठेही म्हणजे कोणी अशी थोडी चूक नाही काढू शकत असं पारदर्शक मैदान घडवून आणलं आणि फाट्या पण एकदम छान होत्या.
अ, चालेल, जास्त वेळ नाही घेणार, आता बाबांना पण जायचं आहे. अ, जसं तुमचा दोन नंबर झाला आणि तुम्ही हा पैरा घालून आणला, नक्कीच मुंबई बिंजोरला पण तो पैरा आम्हाला नक्कीच पाहायला आवडेल. अ, कुठं लवकरच नियोजन होईल या पैऱ्याचं?
नक्की भाऊ तुम्हाला एक तारीख तर नाही सांगू शकत, पण लक्षा आणि आझाद हे लवकरच तुम्हाला बिंजोडच्या मैदानामध्ये दिसतील.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.